आता फक्त एक दिवस बाकी आपल्या बाप्पाच्या आगमनासाठी, म्हणून आज मी घेऊन आले आहे एका आवडीच्या व्यक्तीची आवडती रेसिपी. आणि ती व्यक्ती कोण हे तुम्ही व्हिडिओच्या शेवटी बघालच. चला तर आज करूया ड्रायफ्रूट बेसनचे मोदक. यासाठी मी घेतले आहे बेसन, ड्रायफ्रूट, पिठी साखर, इलायची पावडर, तूप, केसर, जायफळ पूड, मोदकाचा साचा. पहिलं मी पॅनमध्ये तूप टाकून ते गरम झाल्यावर त्यात बेसन टाकून ते छान भाजून घेतलं आहे. नंतर त्यात केसर, ड्रायफ्रूटचे तुकडे, पिठी साखर, इलायची आणि जायफळ पावडर घेऊन छान मिश्रण तयार करून घेतलं आहे. हे ते मिश्रण एका ताटात काढून थंड करून घेतलं आणि मग काय छान मोदकाच्या साच्यामध्ये मिश्रण टाकून आपले इटुकले पिटुकले बेसनचे मोदक तयार. मग कसे वाटले तुम्हाला हे बेसनचे मोदक मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे ही रेसिपी आहे खास आमच्या ऋषाची, कारण त्याला माझ्या हातचे बेसनचे लाडू खूपच आवड आवडतात.